शासकीय धान्य गोदाम हमाल पंचायत संलग्न महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ हमाल यांच्या वतीने गेवराई येथे भाजपा आमदार यांच्या कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. सविस्तर शासकीय धान्य गोदाम हमाल पंचायत संलग्न महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ हमाल यांच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी बीड यांचे कार्यालयासमोर गेले सोळा दिवसापासून शासन धान्य गोदामातील हमालांचे प्रातिनिधिक आपल्या विविध मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले होते, परंतु यांची दखल जिल्हा प्रशासनाने घेतली नसल्या कारणाने आज रोजी गेवराई येथे भाजपा आमदार यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. मागणीचे निवेदन शिवराज पवार यांनी स्वीकारला व आंदोलकांना आश्वासित केले की तुमची मागणी लवकरात लवकर आमदार साहेबाच्या निदर्शनात आणून दिली जाईल आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जाईल. जिल्हाधिकारी बीड यांचे कार्यालयासमोर गेले सोळा दिवसापासून शासन धान्य गोदामातील हमालांचे प्रातिनिधिक धरणे आंदोलनाच्या मागण्याची पूर्तता जिल्हा प्रशासनाने केली नसल्यामुळे गेवराई येथे धरणे आंदोलन. काय आहे मागण्या? एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस, नोव्हेंबर दोन हजार तेवीस, डिसेंबर दोन हजार तेवीस, जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याची गोदामातील नियमित कामाची हमाली माथाडी मंडळाकडे देण्यात यावी. दोन गेले वर्षभर आनंदाचा शिधाकीटचे काम करूनही हमाली मिळाली नाही तरी ती तात्काळ मिळावी. तीन थेट वाहतूक कंत्राटदाराची नेमणूक जिल्हाधिकारी यांनी केली. सदर वाहतूक ठेकेदाराकडे माहे नोव्हे दोन हजार तेवीस व डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आमच्यासह जिल्ह्यातील गोदाम हमालांनी काम केले, त्याची मजुरी वाहतूक ठेकेदाराने पुरवठा विभागासाठी माथाडी बोर्डाने निश्चित केलेल्या हमाली दरानुसार माथाडी मंडळाकडे भरण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाने देणे अपेक्षित असताना जिल्हा प्रशासन नकारार्थी भूमिका घेत आहे. चार आमच्यासह बीड जिल्ह्यातील गोदाम हमालांना मार्च दोन हजार बारा पासून महागाई निर्देशांकाने फरक देण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाने देऊनही गेल्या सात महिन्यात कोणतीही कार्यवाही केली नसल्याबाबत. पाच प्रत्येक गोदाम निहाय आवक जावक कामगाराच्या सोयीसाठी एकाच वेळी करण्यात येऊ नये याबाबत जिल्हास्तरावरून नियोजन करण्यात यावे. सहा या व इतर मागण्याबाबत शासन आणि पुरवठा विभागाला लिखित पत्र द्यावे ही विनंती यावेळी करण्यात आली आहे.